Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेडमध्ये गोल्ला गोलेवार यादव समाजाचा भव्य जिल्हास्तरीय मेळावा. नांदेड येथील सिडको भागातील आर्य वैश्य मंगल कार्यालय, लातूर फाटा येथे शनिवारी 24 जानेवारी रोजी गोल्ला गोलेवार यादव समाज सेवा संघटना, जिल्हा नांदेड यांच्या वतीने भव्य जिल्हास्तरीय मेळावा संपन्न झाला. प्रदेश अध्यक्ष नामदेवराव आयलवाड आणि जिल्हा अध्यक्ष संजय औलवार बल्लाळकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या मेळाव्यास जिल्हाभरातून समाज बांधवाची विक्रमी उपस्थिती लाभली. मेळाव्याचे उद्घाटन भोकरच्या आमदार माननीय ॲडव्होकेट श्री जयाताई अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी आमदार ॲडव्होकेट श्री जयाताई अशोकराव चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी समाजाच्या उपक्रमांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी वधू वर परिचय मेळावा, रोजगार मेळावा, महिला हळदी कुंकू कार्यक्रम, गुणवंताचा सत्कार व समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकासाच्या दृष्टीने हा मेळावा अत्यंत यशस्वी ठरला. जिल्हा अध्यक्ष संजय औलवार यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचे नेटके नियोजन करण्यात आले होते. समाजातील एकजूट आणि शैक्षणिक तसेच आर्थिक प्रगती साधण्याचा उद्देशाने हा मेळावा अत्यंत यशस्वी ठरला. या मेळाव्यास नांदेड जिल्ह्यासह परिसरातील समाजबांधव, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज नांदेड येथे गोल्ला गोलेवार यादव समाज सेवा संघटनेच्या वतीने भव्य दिव्य मेळावा असा आयोजित वासवी माता मंगल कार्यालय नांदेड, सिडको नांदेड येथे आयोजित केला होता. या क्रमासाठी आमच्या भोकर मतदारसंघाच्या लाडके आमदार आम्ही श्रीजयाताई अशोकराव चव्हाण यांची उपस्थिती, चादर हिंद द चादर हा कार्यक्रम सुद्धा असताना माननीय आमदार साहेबांनी आम्हाला गोल्ला गोलेवार समाजाला वेळ दिला. त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि नांदेड जिल्ह्यातून पूर्ण समाज बांधव येऊन या मेळाव्यासाठी उपस्थित लावली, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. भव्य दिव्य मेळावा हा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नामदेवराव जायलवाड, जिल्हाध्यक्ष संजय औलवार, तालुका स्तरचे सर्व पदाधिकारी, युवाचे सर्व अधिकारी, नांदेड येथील संदीप जिलेवाड, शिवा पाटील, अरुण पाटील, ज्येष्ठ मंडळी, आपले बंकलवार साहेब आणि गोविंद कोंके या सर्वांनी अतिशय सुंदर अशा सर्व नावं घेऊ शकणार मी, सर्व सहकार्यांनी अशी खूप काही मेहनत केली आणि मेळावा हा यशस्वी केला. त्या सर्व सहकार्याचे मी धन्यवाद मानतो की हा भव्य दिव्य मेळावा, परिचय मेळावा होता, रोजगार शिबिर होतं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. अतिशय असा समाजाकडून गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार होता, शेतीनिष्ठ शेतकऱ्याचा सत्कार होता, उद्योजकचा सत्कार होता. खूप काही असा सुंदर हा असा मेळावा संपन्न झाला.
खूप काही प्रतिसाद समाजानं दिल्याबद्दल येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा भव्य दिव्य मेळावा घेण्याचा 100% प्रयत्न करू. मात्र समाजाने असाच प्रतिसाद द्यावा. मेळावा हा पुढच्या वेळेसचा सुंदर घेतला जाईल, याच्यात कुठलीच दुमत नाही. आणि समाज बांधवांना पुन्हा एक बार आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वधूवर मेळाव्यास किती नोंद झाली आहे?
वधूवर मेळावा
160
160 ते 70 वधूवर परिचय मेळाव्याची नोंद झालेली आहे आणि त्यांचे आता इथून पुढं परिचय होणार आहे. या या याच या स्टेजवरच होणार आहे परिचय मुलाचा आणि मुलीचा. ही एक नवीन आम्ही परिचय मेळावा या मेळाव्याच्या निमित्ताने चालू केला आहे आणि याला प्रतिसाद या पुढचा खूप काही मिळेल अशी आशा धरून आम्ही परिचय मेळावा चालू केला आहे. त्या सर्व 170 लोकांचे, आपल्या युवकांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी डेअरिंग करून या परिचय मेळाव्यामध्ये आपलं नाव दिलं, त्यांचं खरंच मी अभिनंदन करतो.
आमचा हा समाज मागासवर्गीय आहे. आमचा समाज जागृत होण्यासाठी हा आजचा मेळावा ठेवलेला आहे. आमच्या समाजाला कुठल्या सवलती नाहीत, सवलती मिळाल्या पाहिजेत आणि आमचा समाज जागृत झाला पाहिजे, याच्यासाठी आमचे प्रदेश अध्यक्ष नामदेवराव साहेब यांनी हा मेळावा आयोजित केला. याच्याबद्दल नामदेवराव साहेबाचे आणि आमच्या मेळावा आयोजन करणाऱ्या सगळ्या सर्व समाज बांधवाचे यात अभिनंदन करतो आणि एवढे बोलतो.
आज नांदेड येथे गोल्ला गोलेवार यादव समाजाच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वधूवर परिचय मेळावा, रोजगार शिबिर असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. हे दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी नांदेडमध्ये राबवतो. तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या कमिटीच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याप्रमाणे नांदेडमध्येही झालेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री जया चव्हाण यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि समाजातील ज्येष्ठ सर्व ज्येष्ठ बांधव समाजाला उपस्थित झालेले आहेत. सर्वांचे व नांदेड जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष संजय आवलवार त्यांची संपूर्ण टीमचा मी खूप खूप आभारी आहे.
आज गोल्ला गोल्लेवार समाज यांच्या या समाजातर्फे महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार आणि सर्व महिलांसाठी हळदी कुंकू व गोल्ला गोलेवार हा समाज किती वर्षापासून महिलांसाठी कार्यरत आहे हे आपण सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आणि आमच्या नामदेवराव आईलवाड हे समाजासाठी काय काय करतात, काय काय नाही, हे सगळं आम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. आणि गोल्ला गोल्लेवार समाज हा पूर्ण आईलवाड साहेबांच्या पाठीमागे आहे आणि आम्ही महिलांची टीम ही खूप कार्यरत आहे. आम्ही महिलांसाठी खूप कार्य करतो.